गाववाल्यांनु, ओ गाववाल्यांनु, ऐकलास? मी आता सकाळीच ना फिराक गेले होते, म्हणजे प्रभात फेरीक. वाईट सूर्याचे प्र किरणं माझ्या अंगावर पडाक होईत, ती अल्ट्राव्हायोलेट किरणं म्हणजे त्या सूर्यापासून मिळणारे ते म्हाका मिळतले म्हणून फिराक जाय.
हे पोषक घटक.
रोजप्रमाणे आज सुद्धा गाव फिराक होते. ऐकलास गावालेनू? ए बाबल्या, तू पण हय्ये. पण मी काय बघलंय माहिती आहे? काय बघलंय? गावातल्या प्रत्येक घराच्या मागे सोना पडलेला आणि ता सुद्धा खळ कचऱ्यात. गावाच्या प्रत्येक घराच्या मागे सोना पडला ता कचऱ्यात. म्हणजे तुम्ही बघा किती निर्बुद्ध असास. काय समजला मी काय सांगता येता? हां, कचऱ्यात सोना पडला, बघा जाऊन बाहेर जरा. अरे बाबल्या ये, मेल्या तुझ्या घराच्या मागे सुद्धा ताच होता सोना, सगळा तुम्ही कचऱ्यात टाकलास. आणि तुम्ही म्हणतालास काय केळुसकरांनो, काय तुम्ही खुळावलास? आम्ही इतकं येडं असो, आम्ही इतके येडं असो काय की सोना आम्ही कचऱ्याच्या ह्याच्यात टाकू, कचऱ्यामध्ये टाकू? खुळावलो तुमका काय वाटता आम्ही येडे असो? सोन्याची किंमत काय? आम्ही उलटा सोना घेऊक जातो दसऱ्याच्या दिवशी, आणि तुम्ही सांगताच आम्ही कचऱ्यात टाकलो सोना. खुळावलास तुम्ही, डोक्या भिरभिरला तुमचा काय असा तुम्ही म्हणशाल. आता ताच म्हणतालास तुम्ही, कारण तुमची अक्कल काय असं माहिती आहे, शान खाऊ केली. काय शान खाऊ? मग तुम्ही म्हणशालात अरे शान पडला. मी तुमका काय म्हणतोय, अरे शान पडला, काय होशीत, पाय भरशीत. तू काय म्हणशीत, खाल्लं तर काय करशीत. अशी तुमची अवस्था झालेली आहे. गावाला ऐकतास, ऐका मी काय सांगता येता. ता सोना पडलेला ता आधी निवडा जाऊन परत एकदा आणि घरात हाडा. समजला? मेल्यानो ते आपटेचे पानं असत ना, त्या सोना म्हणून तुम्ही देतास. माका पण बरेचसे गावाले येऊन देऊन गेलेत. हां, आणि मिठे मारल्याने आणि गोड गोड बोल बोल म्हण म्हणून म्हटल्याने आणि बराच काय काय म्हटल्याने, शुभेच्छा दिल्याने, वि विजयादशमीच्या शुभेच्छा. आता विजयादशमीच्या मेल्याने विजय झालो तुमचो, जिंकलास तुम्ही. आणि एवढं जिंकल्यानंतर तुम्ही काय करतास, व्हायता सोना खंय टाकतास तर कचऱ्यात.
तर आपट्याची पाना मेल्यानो, आपट्याची पाना ही फक्त देव घेऊक नाही असा, त्याच्या मागे विज्ञान असा. त्या विज्ञान आम्ही समजलो नाही, फक्त काय करतो आम्ही सांकेतिक स्वरूपात ता एकमेकाक देतो, बाबा ह्या तुका पांगी, ह्या तुका पांगी, आणि मिठी मारतो, मी तुका सोना दिलंय. अरे मेल्यानो, त्या आपट्याच्या पानाची किंमत सोन्यापेक्षा सुद्धा महत्त्वाची असा. लक्षात येला तुमका? आरोग्य धनसंपदा या शब्द ऐकलास तुम्ही? ऐकलास? आरोग्य धनसंपदा. आम्ही फक्त सांगतो, मोठ्या मोठ्या गोष्टी करतो. काय सांगतालास तुम्ही आता, काय बोलतालास? आरोग्य धनसंपदा. मेल्यानो, तुमचं आरोग्य बरं असत ना तेव्हाच तुम्ही मग पैसो अडको, दागदागिने, जमीन जुमलो मिळयशात. कधी तुमचं आरोग्य बरोबर असत तर. आणि आरोग्य बरोबर असत तर डोक्याबरोबर चालात ना, आणि डोक्याबरोबर चालला म्हणजे तुम्ही ज्या लक्ष वेधलास ता काय करतालास, संपादन करतालास, अचीव करतालास. म्हणजे ती ती लक्ष्मी. पण व्हयती लक्ष्मी तुम्ही काय करतास, कचऱ्याच्या डब्यात टाकलास. हे आता आपट्याच्या पानाचे काय काय गुणधर्म असत, तो बहुगुणी असा. आणि या आपट्याच्या फक्त पानाचेच गुणधर्म नाही असत, तर त्याच्या जी पाच त्याची हे असत काय, त्याचे पाच भाग म्हणजे मूळ, फांदी, पान, हे जे पंच त्याचे काय म्हणतात ते का अवशेष, हे जे पंच अवशेष असत ना ते सुद्धा उपयोगाचे असत, ते तुमच्या आरोग्यासाठी उपयोगाचे असत. आता ता काय काय उपयोग असा त्याचो, कशा कशावर औषधता असा, मी मग पुढच्याच सांगतोय, पुढे सांगतोय. पण पहिला व्हायता आधी तुम्ही सोना घेऊन या घराकडे, निवडान घेऊन येवा. अरे बाबले हडे ये तू, तू माझो माझो म्हणतस आणि मी इतक्या सांगतोय, इतक्या शिकायतंय, ता काय उपड्या घड्यावर पाणी. मला सनातनीवरती सांगलंय मी, काय ता ऐकलंस तू, वास्तवावर बोलू काहीतरी त्याच्यावरती सांगलंय, ता सुद्धा ऐकतस. आणि मनोगत ह्याच्यावर पण सांगतोय. आणि एवढा असान सुद्धा मला मी फिराक जातंय ना भटकाक, त्यावेळी पण सांगतोय. मग एवढा सगळा सांगल्या उपरांत काय करतास तुम्ही मेल्यानू, शेण खातास. आणि मग काय म्हणतास, खाल्लं तर काय करशील. आता शेण खावचा की आणखी माती खावची या तुम्ही ठरवा. गाववाल्यानू काय कळला, काय कळला, काय काय डोक्यात उतरला, याचे गुणधर्म काय असत ना हे मी मगे सांगतोय. आता काय होत माहिती आहे, ऐता नाटक करता करता व्हिडिओ मोठो होईत आणि मग बघणत नाही, समजला? अगदी छोटो व्हिडिओ बघतो, त्यांका घाई असता, गडबड असता आयुष्यात. मेल्यानं माती खाऊक लागलास तरी तुमची गडबड घाई संपाची नाही, समजला काय?
लक्षात ठेवा. काय म्हटलंय गावाल्यानो? आरोग्य धनसंपदा. आणि ही धनसंपदा असा ना आरोग्याची, तिका काय करा? जपा, जतन करा. म्हणून आपण गणपतीक ता लावलो माटीवरती, त्या माटीक जी काय वनस्पती लावलो, जी काय फळा लावलो आणि मग त्या दुर्वाची जोडी वाहवलो, हे सगळाच असा ना ही धनसंपदा असा. आम्ही फक्त वाहतो, शंकरावरती बेल चढवतो. अरे मेल्यानू, ता जीवनात तुमच्या काय करू खया, तुमच्या पोटात जाऊ खया, ता ता ग्रहण करू खया. समजला? त्या त्या वेळेक आता जाऊन दे, जास्त सांगणंही नाही, व्हिडिओ वाढता, पुढच्या भागात सांगतोय, पुढे परत भेटल्यावरती सांगतोय. समजला? मेल्यानं एकदा सांगितलं तुमच्या डोक्यात रवाचा नाही, म्हणून मगे सांगतोय. समजला काय? काय लक्षात राहावात. पहिले व्हायते प्रत्येकाने जावा आणि प्रत्येकाच्या घराच्या पाठी त्या कचऱ्यात पडलेलो सोना निवडा नाणा, धुवून स्वच्छ सुकान ठेवा आणि काय करा, सुकल्यावरती मिक्सरला लावून त्याची पावडर किंवा वाटून त्याची पावडर डब्यात भरून ठेवा आणि व्हायते चार महिने जरा पोटात टाका ता औषध. काय? आरोग्य धनसंपदा. आणि ही धन राखण ठेवा. काय समजला गावाल्यानो? का रे बाबल्या, कळला? लक्षात ठेव, जा बेगिना.